मी गेले 5-6 दिवस मीडियामध्ये देखील बघतोय, पेपरमध्ये देखील बघतोय, काही राजकीय लोकांनी पण त्याच्याबद्दलचं स्टेटमेंट केलंय. अजित पवार वेश बदलून दिल्लीला जायचे, धादांत खोटं आहे. धादांत बिनबुडाचे आरोप माझ्यावर हे जे काही करतायत ह्याच्यामध्ये तसोबर देखील तथ्य नाही.
सगळ्या पीएनचे फोन अजितदादांनी काढलेले आहेत. कुठल्याही पीए सोबत संपर्क होऊ शकत नाहीये.
त्यामुळे अजित पवार यांच्याशी राष्ट्रवादीचे अनेक नेते संपर्क करण्याचा प्रयत्न करतात, मात्र त्यांच्याशी कुठलाही संपर्क होत नसल्याची माहिती राष्ट्रवादीच्या एका बड्या नेत्याने दिलेली आहे.
गेल्या 15 तासांपासून राष्ट्रवादीचे नेते अजित पवार not reachable आहेत.
अजित पवारांचं रुसणं आणि not reachable होणं हे कायम चर्चेत राहिलं.
झोपून गेले, झोपून गेले रे, झोपून गेले दादा, झोपून झोपून गेले.